श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1913व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण एकादशी, सोमवार दिनांक 21 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 20/5/1995, बैठक क्रमांक 184. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं मी पठण करीत आहे. भाग 36वा. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज करताना म्हणतात, श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. भक्ताने सेवा करताना सदैव नम्र असावे. सेवा करताना मी करतो अशी भावना भक्ताला कधीही असता कामा नये. माझी काय पात्रता, मी पामर आपली काय सेवा करू शकणार, आपणच सर्व सेवा करून घेत आहात अशी भावना भक्ताची असेल तरच आम्हाला त्या सेवेमुळे आनंद मिळतो व तीच सेवा ईश्वरचरणी रुजू होत असते. विश्वास व श्रद्धा ज्यांची या चरणांच्या ठिकाणी आहे त्यांच्याच पाठीशी ही शक्ती उभी राहत असते. समाजात या शक्तीवर टीका करणारी खूप माणसं तुम्हाला भेटतील, तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका. समाजात या शक्तीची प्रचिती सर्वांना येणं अवघडच असते. जसा भक्ताचा भाव असेल तशीच त्याला प्रचिती येत असते. पाऊस पडून गेला की धूळ खाली बसतेच. तुम्हालाही पुढील काळात हे अनुभवायला येईलच. इसवी सन 1995 पासून पुढे तुम्हाला खूप नवीन भक्तमंडळी दर्शनाला येऊ लागलेली दिसू लागतील. केवळ दर्शनाने आलेल्या सर्व भक्तांना समाधान मिळेल व त्यांच्या प्रश्नांची त्यांनाच उत्तरे सापडतील. दर्शनाला आलेल्यांना विश्वरूप दर्शनाचा आनंद प्राप्त होईल. विदेही अवस्था प्राप्त झाल्याने अशा घटना घडू लागतात. मी तुमच्या सर्वात आहे, पण तुम्ही कोणीही माझ्यात नाही, याचाही तुम्हाला सर्वांना लवकरच अनुभव येणार आहे. आमचे वैराग्य टिकवण्यासाठी आम्हाला फार निस्पृह असावे लागते. वैराग्य सांभाळणे सर्वांना शक्य होत नाही, परंतु मला मात्र ते सांभाळायला बिलकुल त्रास होत नाही.
या मार्गात ज्यांना वैराग्य सांभाळता येत नाही अशांना प्रायश्चित्त घ्यावे लागते. साधुत्व हे सर्वांनाच काही येऊ शकत नाही, परंतु ज्यांना ते प्राप्त होते त्यांनी ते सांभाळणे फार आवश्यक असते. साधुत्व सांभाळण्यासाठी पावित्र्य सांभाळणे जरुरीचे असते. जे पावित्र्य सांभाळत नाहीत अशा साधूंना नमस्कार केल्यास पुण्यक्षय होऊन पाप लागते. पूजनीय अधिकारी व्यक्तीचा कोणीही द्वेष करू नये. द्वेष जर कोणी केलाच तर त्याचा ऱ्हास होतो. सध्या समाजात जे केवळ जन्माने ब्राह्मण आहेत ते कलीच्या प्रभावाने व्यसनाधीन अभक्ष्य खाऊ लागल्याने शूद्र होऊ लागलेले दिसून येतात. जे आचार विचारांनी चांगले असतात त्यांचे संरक्षण भगवंत करीत असतातच. म्हणून ब्राह्मण वर्गाने चुकीचे आचरण केले तर त्याला शासन हे होतच असते. ब्राह्मण वर्ग ज्ञानसंपन्न न राहिल्यानेच त्यांचा द्वेष करण्याचे प्रकार जास्त घडू लागले आहेत. हल्ली धनाढ्य वर्ग इतर वर्गांना हलके समजू लागला आहे, हे काही योग्य नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे ब्राह्मण पूजक होते, म्हणून त्यांना श्रेष्ठत्व प्राप्त झाले होते. आजही त्यांचे स्मरण सर्वांना होत असते. श्री समर्थ रामदास तर त्यांचे गुरु होते. ते सुद्धा त्यांच्या शिष्याच्या कामगिरीवर, आचरणावर समाधानी होते. म्हणूनच शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी असे त्यांच्या इतर शिष्यांना व जनतेला सांगत असत. श्रीरामकृष्ण परमहंस सुद्धा विवेकानंदांच्यावर तसेच खूप प्रेम करीत असत. म्हणूनच विवेकानंद त्यांच्या आशीर्वादाने अमेरिकेत जाऊन हिंदू धर्माची पताका फडकवून आले होते. दैत्य ही एक असंतुष्ट अशी अदृश्य योनी असून ती अदृश्य शक्तीने निवास करीत असते. दैत्य हा प्रकार विशेषतः जुन्या वस्तीमध्ये जिथे मृत व्यक्तींचे अतृप्त आत्मे फिरत असतात तिथे दिसून येतो. दैत्य हे कधीही मारले जात नाहीत. दैत्य हे बहुतांशी अतृप्तच असतात. त्यामुळे त्यांना संतुष्ट करण्यासाठी या भूमीवर काही ठिकाणी बळी द्यावाच लागतो. तसे बळी दिले नाही तर त्या ठिकाणी ती अदृश्य शक्ती, अतृप्त शक्ती इतरांचे नाहक बळी घेत असते. ज्यांचा त्या भूमीशी, स्थळाशी संबंध नसतो अशांचेही विनाकारण बळी घेतले जातात. हे बळी टळावेत म्हणूनच आपल्याकडे काही स्थानावर देवळात, रस्त्यात, चौकात इत्यादी ठिकाणी एखाद्या प्राण्याचा बळी दिला जातो.
काही सुशिक्षित माणसे अशा गोष्टींना खूप विरोध करताना दिसतात, परंतु ते योग्य नाही. काही ठिकाणी तर ही माणसं कोर्टातही गेली होती, परंतु कोर्टातर्फे या प्रकाराला बंधन घालण्यात आलेले नाही. आपल्याकडे शेळी हा प्राणी निषिद्ध मानला गेला असल्याने ऋषीमुनींनी पूर्वीच्या काळात बळी देण्यासाठी शेळीची निवड केली होती. ती प्रथा अजूनही सर्वत्र चालूच असताना दिसते. काही ठिकाणी मात्र कोंबडा किंवा कोंबडी ही पक्षी असल्याने बळी देण्याचा प्रघात आहे. तुळजापूरला, जेजुरीला अजूनही बळी देण्याची प्रथा चालूच आहे. आपल्या आश्रमात शतचंडी यज्ञ होत असतो. या यज्ञाचे वेळीही बळी देण्याची प्रथा आहे. आपण अशा वेळी बाजारातून कोहळा हे फळ आणतो व ते बळी म्हणून कापतो. बळी देताना एका घावात 2 तुकडे करावे लागतात. पुढे त्याचे एकूण 4 तुकडे करून त्याला गुलाल लावून 4 दिशेला ते टाकून देतो. आपल्या शास्त्रात कोहळा हा पशु मानला जातो व तो खाणे म्हणजे मांसाहारच समजला जातो. गाजर, मुळा, बीट, मसूर डाळ, चक्की, लाल भोपळ्यासारखा प्रकार आहे हा. हे सर्व शास्त्रांमध्ये मांसाहारी सांगितलेले आहेत. हा सर्व प्रकार म्हणजे शाकाहारातील मांसाहार आहे. हे खाल्ल्याने शारीरिक उग्रता वाढते व मनुष्य तमोगुणी तापट होतो, म्हणून हे सर्व टाळावे. पांढरा भोपळा, कलिंगड, पपई हे सर्व प्रकार शाकाहारी आहेत. कलिंगड हे नदीकिनारी किंवा इतरत्र परंतु वाळूमध्ये निर्माण होते, म्हणून ते खाण्यामध्ये चालते. तुम्ही कोणीही शास्त्रामध्ये, परंपरेमध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करू नका, कारण समाज हा रूढीप्रिय असतो. आपणच आपल्या धर्माविरुद्ध चर्चा केल्याने बाहेरच्या व्यक्तींना अधिकच संधी मिळत असते. इंद्राय तक्षकाय स्वाहा म्हणून आपण सोडून द्यायचे. या भूमीवर वर्धमानापासून अनेक युगपुरुष होऊन गेले आहेत, परंतु त्यातील कोणालाही अशा हत्या बंद करता आल्या नाहीत. तेव्हा आपण या विषयावर मौन ठेवणेच योग्य होईल. मनुष्य स्वभावानुसार सर्वांना द्वेष, मत्सर, क्रोध हे गुण अंगभूतच असतात. त्यामुळेच या विश्वात युद्ध महायुद्ध होत आले आहेत व नरसंहार होत आले आहेत. त्याला आवर घालणे कठीणच आहे. एकंदरीत विचार केला तर पाप व पुण्याला कसलेच माप लागू पडत नाही. मनुष्याने थोडे जरी पाप सुरुवातीला केले तरी पुढे तेच हळूहळू दुर्बुद्धी होऊन वाढत जाते व पुढे त्यातूनच मनुष्याला शासनही होत असते. काही माणसांना धर्मकार्य करीत असताना मृत्यू आलेला दिसतो. असा मृत्यू येणं याच्यामागे सुद्धा त्या व्यक्तीचे थोडेसे का होईना पाप हे कारण असतेच, हे लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण.
ह्या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.